भाषण व निबंध लिहिण्यासाठी अतिशय सुंदर चारोळ्या जिजाऊ. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते झाले शिवराय नि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते दिसले विजयाचे सोहळे. मराठा मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा. सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने, स्वराज्य उभे राहिले तिच्याच आशीर्वादाने. जिजाऊ एक स्त्री होती, शहाजी राजांची वीरपत्नी होती, जाधव घराण्याची लाडकी लेक होती, स्वराज्य घडवणाऱ्या स्फूर्तीची ती मूर्ती होती. आपल्या पुत्रावर महान संस्कार करणारी जिजाऊ महान माता होती. जगातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा अशी आदर्श माता होती. जिजाऊ तुम्ही नसता, जिजाऊ नसते लढले मावळे, तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. आपल्या पुत्रावर महान संस्कार करणारी जिजाऊ महान माता होती. जगातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा अशी आदर्श माता होती. जिजाऊ आई पूर्वजन्माची पुण्याई असावी, जन्म जो तुझ्या गर्भात शिवबांनी घेतला, जग पाहिलं जरी नव्हतं तरी नऊ महिने श्वास स्वर्गात घेतला. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला त्या राष्ट्रमाता, विश्वमाता, राजमाता माँसाहेब जिजाऊ यांना त्रिवार वंदन. छावा तू जिजाऊंचा स्वराज्याचा घेतला ध्यास, मुठभर मावळ्या सोबतीने रचला नवा इतिहास, रचला नवा इतिहास. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्यजननी जिजामाता, धन्य ती स्वराज्यजननी जिजामाता. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळून त्यांना आरती, नमन माझे जिजामातेस, आहे आज त्यांची जयंती, आहे आज त्यांची जयंती. धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, अन्याय अंधार त्यांनी हटविला, आज पूजतो महाराष्ट्र सारा जिजाऊला, सारा जिजाऊला. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते, म्हणून तर जिजाऊ माझी मान सदैव तुमच्या चरणावर नतमस्तक होते, नतमस्तक होते. शिवबासारखा असावा पुत्र अन जिजाऊंसारखी माता, तरच देशात नांदेल शांतता.
जिजाऊ तुम्ही तुमच्या स्वप्नांना हिमतीचे आणि संस्काराचे बळ दिले. तुमच्या आशीर्वादानेच शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले, हिंदवी स्वराज्य निर्माण केले. धर्माचे रक्षण करून शिवराय बनले गोरगरिबांची सावली. अशा या वाघाची आपण आहात माऊली. सह्याद्रीच्या कडाकपारी, गोदावरी भीमा कोयना, जिजाऊ तुझेच गीत गाती. भाग्यवान आम्ही, कारण आपल्या पदस्पर्शाने पावन झाली महाराष्ट्राची माती, पावन झाली महाराष्ट्राची माती. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.